हॅलो फ्रेंड्स आज आपण पाहणार आहोत क्लोथ्स अँड ड्रेसेस कपडे याबद्दलची विशेष माहिती टी ओ डब्ल्यू ई एल टॉवेल म्हणजे टुआल क्यू यू आय एल टी क्विल्ट म्हणजे रजई पी ई -E टी टी आय सी ओ ए टी पेटीकोट म्हणजे परकर सी ए पी कॅप म्हणजे टोपी पी एन टी एल ओ ओ एम पटलूम म्हणजे पायजामा टी यू आर बी ए एन टर्बन म्हणजे पागोटे एस एच ओ आर टी एस शॉर्ट्स म्हणजे चड्डी बी ओ डी आय सी ई बॉडीज म्हणजे चोळी बी एल ए एन सी के ई टी ब्लँकेट म्हणजे कांबळे एन ए पी के आय एन नॅपकिन म्हणजे छोटा रुमाल एस एच ए डब्ल्यू एल शॉल म्हणजे शाल एस एच आय आर टी शर्ट म्हणजे सदरा सी ओ ए टी कोट म्हणजे कोट एच ए एन डी के ई आर सी एच आय ई एफ हँडकर चिफ म्हणजे रुमाल टी आर ओ यू एस ई -E आर एस -E ट्राउझर म्हणजे पायजामा जे ई -E आर एसई वाय -E जर्सी म्हणजे बनियान पी आय एल एल ओ डब्ल्यू पिलो म्हणजे उशी